हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण अगदी मस्त आहे. अहो, काल एक अतिशय दुःखद घटना नवी दिल्ली इथे घडली. IAS होण्याचे स्वप्न तीन विद्यार्थ्यांचं भंगलं. श्रेया यादव उत्तर प्रदेशमधनं IAS करण्यासाठी दिल्लीला आलेली होती. तानसी सोनी, तान्या सोनी, सॉरी, तेलंगणामधनं आलेली होती आणि नवीन दलवीन एर्नाकुलम केरळमधनं दिल्लीत आलेला होता. त्यांचं स्वप्न काय होतं? IAS व्हावं म्हणून. पण काल काय झालं? रात्री महानगरी दिल्लीत शनिवारी जोरदार पाऊस झाला आणि राजेंद्रनगर आपल्याला माहीत आहे, IASचं हब मानलं जाते. IASचे ट्रेनिंग क्लासेस वगैरे भरपूर राजेंद्रनगरमध्ये भरून आहेत. त्याच्याबरोबर बुक स्टॉल्स आहेत, मुलांना राहायला, मुलांना मुलींना हॉस्टेल्स, तर हे सगळं आहे. तर गच्च IAS करणारे विद्यार्थ्यांकडनं भरून गेलेलं आहे हे ओल्ड राजेंद्र नगर. आणि इथे एक राव IAS coaching सेंटरचे तळघरात काही विद्यार्थी अभ्यास करत बसलेले होते. मला वाटते त्यांची लायब्ररी आहे तिथे आणि ते लायब्ररीत हे विद्यार्थी अभ्यास करत बसलेले होते. आणि काय झालं? एकदम पाणी शिरलं आणि पाणी शिरलं, वीज खंडित झाली, बायोमेट्रिक गेट बंद पडला, त्यामुळे ते विद्यार्थी तिथेच अंधारात अडकले. आणि नंतर काय झालं? पाण्याचा जोर इतका होता की पायऱ्या चढणं सुद्धा शक्य नव्हतं. विद्यार्थी बाकावर चढून उभे राहिले तरी पाणी वाढत वाढत गेलं. 10-12 फूट पाणी वाढलं आणि विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी दोरबीर फेकली गेली, पण तर पाणी एवढं गढूळ होतं, ते विद्यार्थीचा दोर सुद्धा त्यांना दिसली नाही. त्यामुळे अतिशय दुःखद बातमी आहे. 3 विद्यार्थ्यांचे जीव वाचवू शकलं नाही किंवा ते देवाघरी गेले. आता हे कोचिंग सेंटर्स हे सगळे कायदेशीर असतात का, किंवा ह्याच्याकडे शासनाचं काही लक्ष आहे का? अशा दुर्घटना घडल्या तर त्यातनं मुलांना बाहेर वाचवण्याला शक्य आहे का? कित्येक वेळा आपण बघितलंय, कोटामधनं पण असंच झालेलं आहे, शॉर्ट सर्किट झालेलं आहे, कितीतरी विद्यार्थी हे जग सोडून गेलेले आहेत त्या कारणानं. इथे राव कोचिंग सेंटरचं पण असं म्हणतात, त्यांचं हे वाचनालय बेकायदेशीर होतं आणि त्याला काय म्हणून दाखवलं होतं, पार्किंगची जागा किंवा स्टोर रूम म्हणून दाखवलं होतं, पण तिथे लायब्ररी चालू होती आणि विद्यार्थी तिथे बसून तासन तास अभ्यास करायचे. आता चूक कोणाची आहे? अहो, घडलेली घटना अतिशय दुःखद आहे. हे विद्यार्थी बघा किती आशा आकांक्षा घेऊन दिल्लीला IAS होण्याचं स्वप्न घेऊन गेलेले होते. तिथे स्वतः काहीतरी शिजवून खात आपला आपला अभ्यास करत होते. आई वडील मोठे स्वप्नांना वाट बघत होते, माझा मुलगा माझी मुलगी शिकून IAS होईल, मोठी ऑफिसर बनेल. सगळ्यांचे स्वप्न तरी सगळी विरली, त्यांची मनं घरं दुःखानं भरून गेली. आता ह्याच्याकडे ह्याला जबाबदारी कोण, कोणाची जबाबदारी आहे? क्लासवाले, शासन का आई वडील? मला वाटते सगळ्यांची जबाबदारी आहे हे. शासनानं पण लक्ष द्यायला पाहिजे. जेथे विद्यार्थी तासोन तास बसून अभ्यास करतात ती जागा सेफ आहे का विद्यार्थ्यांसाठी? तिथे ते एवढे तासोन तास बसून अभ्यास करू शकतात का? हेच शासनाला पण थोडंसं मला वाटते शासनानंही लक्ष द्यायला पाहिजे.
क्लासवाले हे तरी पूर्णपणे लक्ष द्यायलाच पाहिजे. फक्त फी घेणं एवढंच तुमचं काम नाही आहे. तुम्ही फी घेता तसंच मुलांना शिक्षण तर द्यायचंच आहे, पण त्यांची सेफ्टी तरी सगळेपेक्षा महत्त्वाची आहे. या सेफ्टीकडे तुम्ही लक्ष दिलं नाही ते काय उपयोग हो? आमची मुलं सेफ नसली की त्यांचे शिक्षणाचा हे काय उपयोग? आता ही मुलं शिकत होती, आज ते जिवंतच राहिले नाही, काय उपयोग? त्यामुळे सर्वप्रथम सेफ्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे झालं क्लास किंवा कोचिंग जे चालवतात तेही बघायला पाहिजे. आता आई वडील अहो, जिथे आपण आपले मुलाला मुलीला पाठवतो तिथे ते कसे बसतात, कसं आहे, सेफ आहे का, हे बघायची जबाबदारी नाही का आई वडिलांची? शेवटी तुमचा मुलगा किंवा मुलगी अधिकारी झाली, काही झालं तरी ह्याची जास्त ह्याचा फायदा तुम्हालाच होणार. तुमची मुलगी तुमचा मुलगा असंच म्हणणार. मग त्यांना क्लासला घालताना तुम्ही इथे सेफ आहे का, इथे माझा मुलगा किंवा मुलगी तासोन तास बसून अभ्यास करू शकतील का, ह्याच्याकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे. आपण सर्वापेक्षा जास्त आपले मुलांवर प्रेम करतो, त्यामुळे मला वाटते आई वडिलांची पण ही जबाबदारी आहे. हे आता दिल्लीत घडलं, फक्त दिल्लीचंच नाहीये, प्रत्येक गल्ली बोळातनं हल्ली क्लासेस आहेत. प्रत्येक गल्ली बोळातनं म्हणते मी. कसले पटके घरातनं असतील, पटके काय क्लासेसचे तिथे असतील, सगळीकडे बघा तुम्ही. तुम्ही तुमचे मुलाला क्लासला घालताना आईवडिलांना माझी विनंती आहे, जिथे क्लास चालले तिथे व्यवस्थित उजेड आहे का, व्यवस्थित ऑक्सिजन आहे का, तिथे माझा मुलगा किंवा मुलगी सेफ आहेत का, हे सगळं लक्ष आई वडिलांनी ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. क्लास चालवणारे तसं, अहो पैसा सर्व काही नाही आहे, पैसा आज येईल उद्या जाईल. आणि ही लोकाची मुलं आपल्याकडे शिकतात, ही आपले स्वतःचे मुलांसारखीच आहे हे तुम्हाला समजत नाही का? स्वतःच्या मुलाची आपण कशी काळजी घेतो तशी ह्या मुलांची काळजी घ्यायला नको.
घ्यायला पाहिजेच. त्यामुळे हे कोचिंग चालकांनी पण, जे चालवतात ते पण काळजी घ्यायला पाहिजे. शासनाची पण जबाबदारी आहे. तुम्ही कोणालाही कुठल्याही बिल्डिंग्सना ह्याला त्याला परवानगी देता तेव्हा ती कशासाठी हे आपली नोंद होत असते तिथे. ऑफिससाठी आहे का रेसिडेन्शियल एरिया आहे, रेसिडेन्शियलसाठी आहे, काय आहे, हे सगळं सरकारनं पण जरा व्यवस्थितपणे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. अहो, हे तिन्ही मुलांचे आईवडिलांचं झालेलं नुकसान कोणी भरून काढू शकत नाहीये, कोणी भरून काढू शकणार नाहीये. असं असताना आपण ह्याच्या पुढे तरी जरा शहाणा व्हायला पाहिजे का नको? त्यामुळे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.